आपल्या जागेवर आहो.
हाय बे गेला रे लाला बादशाह.
हा
बे सारंगा, तू आपल्या जागेवर जा बे.
हाय बे, गेला माझ्या पाशा माझ्या
मधात गॅप देऊन केलो,
बे, तू आपल्या जागेवर
रस्त्यामध्ये आला,
मधामध्ये गॅप
जा बे.
एवढा मान दिला नाही आला, अपशब्द
दिलो.
मै जागा हे हो.
हा असं करतो बरोबर.
छोटू.
असं असं करतो.
हायवेच्या नंतर तुला काही बोलता नाही आहे का?
बे साल्या.
नाही बे. हाय बे.
तुम्हाला बे म्हणला मले.
म्हणलं बे. अबे म्हणलं बे. अबे म्हणलं बे.
ठीक आहे, बे म्हणलं असतील तर ठीक आहे, मी माफ केलो आहे तुले. पण याले नसे माहीत, याला मी मनातले मनात साला म्हणलो.
बे हलवत पाहिले.
मी म्हणलो शाला हाय माझ्या काल्या. बरं मला एक सांग, हाय बे नाही,
हाय बे.
बे हलवू नको ना.
असं टावेलाची चिरोटी गुंडून तू गावभर हिंडतेस, तुला शरम नाही लागे? अंदर काही आहे का नाही?
हाय बे.
हा
सामान आहे बे. हाय बे. अबे घाबरू नको बे.
हा गाजर.
माझं नाव मांजा.
हा हा हा
मी विकतो गांजा. त्याच्या लहान लहान पुड्या बनवतो, त्या अंधारला पण ठेवतो बे. तो माझा सामान बे. हाय बे.
तू माझ्या पाशा होस, तू माझ्या पाशा होस, रामसूच्या पाशा. मला नाही वरकलास, नाही वरकला.
वरकला.
ए देवा, मी काकडीच्या मावसा न हो, काकडीच्या मावसा न
मगानीच ओळखलो बे, मगानीच ओळखलो. डोंगरा मामा साला.
डोंगरे मामा आहे म्हणते ना शाला आहे म्हणते, आताच कसा होया? तू जास्त शेपरल्या वाणी नको करू. गावामध्ये दरोगा आलाय नाही, तुझ्या अंदरच्या पुड्या पकडून दिलो ना तर माझे नाव दुसरं नाही हो.
तसं नको करू बे, तसं नको करू.
काहून? हा
तुझा सामान माझ्या सामानापेक्षा मोठा आहे बे. म्हणून अशा पलंगाची लुंगी लावतेस आणि अंदर चरस गांजा लपून ठेवतेस. त्या दिवशी दरोगाला अबे तू बेहून पराला बे. हाय बे.
कोण?
तू बे. अबे हो बे. अबे हो बे.
अबे असा दरोगा किती आला ना किती गेला माझ्या राज्यामध्ये. असं नाही का दरोगा यो, इन्स्पेक्टर यो, नाही का कुटर यो, नाही घाबरलो बापू. त्या दरोग्याला घाबरते म्हणतेस? अरे जन्मात नाही घाबरू मी.
हाय बे.
हाय नाही बे, नाही घाबरू मी.
तू दरोगाला नाही भेट बे.
नाही अन्यथा नाही घाबरू.
नाही भेट बे. अबे दरोगा तुझ्या मागा आहे ना बे. हाय बे.
दरोगा माझ्या मागं आहे, खरं सांगते मी.
हाय बे. हाय बे.
नाही राहू, माझ्याकडे नाही का गांजा गिंजा आहे, मी जातो बापा. अबे हा तो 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 ये
हा ओपनिंग ना.
हा तो
इकडे. अबे, काय नाव आहे तुझं?
माझं नाव आहे डोंगरू सुक्का, मुक्काम पोस्ट गिरोला, नयनगिरी, तालुका जिल्हा शिवपुरी.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
एवढं सगळं विचारलं मी तुला, हा? एवढं सगळं विचारलं, मग जेवढा विचारलं तेवढं सांगायचं काय? आणि हा कोण आहे बे? याला ओळखतोस तू?
माणूस हो. माझ्या भाषा हो तो रामसुधा भाषा हो. आता भाषा लागते पण याच्या माझ्या दुरून दुरून वटकी बापा नाही का भाषा मी तुला ओळखते का नाही ओळखते बाहेर.
हाय बे, नमस्कार साहेब दरोगाजी, मी मांजा चुक्का, मुक्काम पोस्ट खेरोना दन, तालुका जिल्हा शिवपुरी.